बघावं तिकडे हिरवगार आणि मनाला शांतता देणाऱ्या ठिकाणी मी आज पोचलोय. मी पोचलोय वडूज पुसेसावळी रोडवरती असलेल्या गोपूज व गुरसाळे गावाच्या मध्यभागी असलेल्या भावलिंग परिसरात. हीच ती मूर्ती आहे ज्यामुळे आपण रस्त्यावरून प्रवास करत असताना इथे जाण्यासाठी प्रवृत्त होतो. सुरुवातीला थोडासा कच्चा मार्ग आहे, त्यामुळे रस्ता सापडत नाही, पण पुढं आल्यानंतर आपल्याला पायऱ्या दिसतात. त्यामुळं मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची शोधाशोध करावी लागत नाही. जर तुमचा चांगला चालण्याचा सराव असेल तर तुमची कोणत्याही प्रकारे दमछाक होणार नाही. पण माझी थोडी दमछाक झाली, कारण 200 ते 250 पायऱ्या चढून आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचता येतं. या मूर्तीच्या आकर्षणानंच मी इथंपर्यंत येण्यास प्रवृत्त झालो. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य व हिरवागार आहे. मंदिराचं बांधकाम हे पुरातन काळातलं आहे, पण त्याला नूतनीकरणाची झालर देखील आहे. मंदिराचं गेट बंद असल्यामुळे आत जाऊ शकलो नाही, त्यामुळे थोडा वेळ बाहेर येऊन बसलो. निसर्गाचा व नजाऱ्याचा मनसोक्त अनुभव व आनंद घेतला. त्यानंतर परतीच्या मार्गाला लागलो. खाली उतरत असताना एक गोष्ट लक्षात आली, पायऱ्या अरुंद असल्यामुळं आणि खड्या असल्यामुळे सावकाश उतरावं लागतं, नाहीतर अपघात होण्याची शक्यता आहे. सावकाश जा, सावकाश या. धन्यवाद.